न्यूज अचूक महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्यासह राज्यातील मान्यवर मंत्री महोदयांनी आज कृष्णा विश्व विद्यापीठाच्या शिंदेवाडी शिरव येथे उभारल्या जात असलेल्या नूतन कॅम्पसला भेट दिली या ठिकाणी मुख्यमंत्र्यांसह विविध मंत्री महोदयांचे जोरदार स्वागत करण्यात आले क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्र्यांसह राज्यातील विविध खात्यांचे मंत्री सातावऱ्या दौऱ्यावर आले होते सकाळी सव्वा अकराच्या सुमारास मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांचे हेलिकॉप्टरमधून कृष्णा विश्वविद्यापीठाच्या शिंदेवाडी शिरव येथे नव्यान उभारण्यात येणार असलेल्या कॅम्पस्थही आगमन झाले यावेळी त्यांच्या त्यांच्यासमवेत राज्याच्या पर्यावरण मंत्री नामदार पंकजा मुंडे व माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ होते तसेच विधान परिषदेचे सभापती राम शिंदे इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे सार्वजनिक बांधकाम मंत्री राजे भोसले ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे मदन व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील आमदार मनोज घोरपडे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे सर्वे सर्वात संभाजी भिडे गुरुजी आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर सुरेश भोसले आणि आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी मुख्यमंत्र्यांसह मान्यवरांचे कृष्णा विश्वविद्यापीठाच्या कॅम्पस स्थळावर स्वागत केले यावेळी उपस्थितांसमोर कृष्णा विश्वविद्यापीठाच्या नूतन संकुलाच्या आराखड्याचे सादरीकरण करण्यात आले या नव्या कॅम्पसच्या उभारणीमुळे शिक्षण क्षेत्राला नवी दिशा मिळेल आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षणाच्या संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतील तसेच आधुनिक सुविधा आणि प्रगत तंत्रज्ञानामुळे ज्ञानाजनाची गुणवत्ता वाढेल तसेच विद्यार्थ्यांना आपल्या क्षेत्रात मोठे यश मिळवण्यास प्रेरणा मिळेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला द न्यूज लाईन अचूक वेधक